नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मंडळी, तुम्ही जर भाजीपाला उगवत असाल घरच्या घरी तर मे महिना संपत आला ना की आपल्याला पावसाळी भाजीपाल्याचे वेध लागतात. म्हणजे काय लावायचं आहे, काय काय तयारी करायची त्याच्यासाठी, आपल्याला मोठ्या मोठ्या कुंड्या लागतात किंवा ग्रो बॅग्स लागतात, तर त्याची तयारी करायची, माती तर कशी तयार करायची आणि मुख्य म्हणजे कुठल्या भाज्या लावायच्या आणि मग त्याचं बी खरेदी करायची किंवा रोपं आणायची. तर ही सगळी तयारी आपल्याला करायला लागते. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कुठल्या भाज्या लावायच्या. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की आता पावसाळ्यासाठी आपण जूनमध्ये कुठल्या भाज्या लावू शकतो, मग त्याची तुम्हाला बी खरेदी करता येईल किंवा काहींचे रोपं नर्सरीमध्ये तयार मिळतात ते पण आणता येतात, किंवा आपल्याकडे घरामध्ये आपण पहिल्या भाजीपाल्यापासून आपल्या बी स्टोअर केलेलं असतं ते पण वापरता येतं. आणि शिवाय आपल्याला हा घरीच्या घरी भाजीपाला पिकवायचा आहे तो सेंद्रिय पद्धतीने करता येतो संपूर्ण, कारण की बाजारामध्ये तर सगळंच मिळतं पण भयंकर त्याच्यावर औषधं वगैरे मारलेले असतात. त्यामुळे जेवढं शक्य होईल ना त्यांनी घरच्या घरी भाज्या लावण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आता आपण बघू कुठल्या कुठल्या भाज्या आपल्याला लावता येतील. तर मी काही बियांची खरेदी केलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघू वेलवर्गीय भाज्या, कुठल्या कुठल्या आपल्याला भाज्या आता लावायच्या आहेत. तर सगळ्यात पहिलं आता हे आहे बघा काकडीचं बी. तर आत्ता तुम्ही काकडी लावू शकता. तर काकडी लावण्यासाठी तुम्हाला साधारण 5 लोकं जर तुमच्या कुटुंबात असतील तर 6 ते 7 वेल तुमच्याकडं आले पाहिजे त्याची. त्याच्यासाठी 10 ते 15 बी तुम्हाला पाहिजे. तर मग अशा छोट्या पुड्या मिळतात बघा, याच्यात 25-30 बी असतं साधारण, आणि अगदी 15-20 रुपयांना ही अशी छोटीशी पुडी मिळते. तर अशी बी तुम्ही घेऊ शकता. आणि काकडी लावण्यासाठी तुम्हाला 20, 22 ते 24 इंचापर्यंतची कुंडी पाहिजे किंवा मोठी ग्रो बॅग पाहिजे अशी 24 इंचापर्यंतची. किंवा मग माझे व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर त्यात मी ते फळांचे क्रेट असतात ना ते वापरते बघा. त्याच्यानंतर दुसरं वेल अतिशय सोप्या पद्धतीने येणारी भाजी म्हणजे दुधी भोपळा. दुधी भोपळ्याचे पण तुम्ही 2 क्रेटमध्ये किंवा 2 ग्रो बॅग्समध्ये लावू शकता. हे बघा आता असे क्रेट असतात ना यात मी लावलेले आहेत बघा. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल याच्यात खूप सुंदर भाज्या येतात सगळ्या. तर इथे मी कडेला म्हणजे थोडंसं त्या बाजूला असे हे भोपळ्याचे वेल लावलेले आहेत बघा. आणि समोर मी भेंडीचे रोपं लावलेली आहेत, सॉरी बी टाकलेले आहे, म्हणजे आता ते उतरते, साधारण 10 दिवस झालेले आहेत हे बी लावून. आणि काही मी ग्लासमध्ये पण तयार केलेले आहेत डिस्पोजेबल ग्लासेसमध्ये. त्याच्यानंतर हे आहे कारल्याचं रोप. तर कारलं पण अतिशय सोपं, आणि कारलं तर मी म्हणते 12ही महिने आपण लावू शकतो आणि 12ही महिने त्याच्यापासून आपण फळ घेऊ शकतो. तर इथे मी कारल्याचं बी ऑलरेडी लावलेलं आहे.
आणि कारल्याचे पण साधारण तुम्हाला असे क्रेट जर असतील ना तर 3 वेल तुम्ही एका याच्यात लावू शकता, 2 किंवा 3. पण बी तुम्ही 4-5 टाकायचं, म्हणजे त्याच्यातले चांगले रोपं ठेवून बाकीचे तुम्हाला काढून टाकता येतात किंवा सगळेच रोपं उतरतील आपले असं पण नसतं ना. तर कारल्याचे पण तुम्हाला निदान 2 बॅग ग्रो बॅगमध्ये किंवा अशा मोठ्या कुंड्यांमध्ये तुम्ही <clears throat> 3-3 वेल तरी कारल्याचे लावा, म्हणजे तुम्हाला त्याचा पुरेसा भाजीपाला मिळतो. बरेचसे रोपं माझे उतरलेले पण आहेत आणि अजून पण मी लावणार आहे काही. काय झालं यावेळेस मे महिन्यामध्येच पाऊस आला, त्याच्यामुळे वातावरण चांगलं होतं भाजीपाला लावण्यासाठी आणि मग मी माझा भाजीपाला लावून झालेला आहे. त्याच्यानंतर ही आहे गवार. तर गवारचं पण मी मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये लावले होते. तर एकाच कुंडी म्हणजे असं एका कुंडीमध्ये मी 5 ते 6 बी लावले होते, त्याच्यातले 3च रोपं माझे 3 ते 4 रोपं आलेले आहेत आणि असे मी जवळजवळ 3 कुंड्यांमध्ये लावलेले आहे. तर गवार पण तुमच्याकडे कमीत कमी 10 ते 12 झाडं पाहिजे त्याचे, म्हणजे मग तुम्हाला ती आठवड्यातनं 2दा 3दा जरी तुम्ही थोडी थोडी काढली ना तर पाव किलो तरी तुम्हाला ती मिळते. तर असं नियोजन करायचं भाज्यांचं की आपल्याला किती रोपं लावले पाहिजे आपण, म्हणजे मग आपल्याला त्याचं उत्पन्न व्यवस्थित मिळेल. त्याच्यानंतर भेंडी, भेंडी पण अतिशय सोपी आहे लावायला. तर भेंडीचं समजा तुमचे 4 ते 5 लोकं असतील ना घरामध्ये, तर जवळजवळ 20 तरी झाडं तुमच्याकडे भेंडीचे पाहिजे, म्हणजे मग त्याच्यापासून तुम्हाला व्यवस्थित भेंडी मिळेल. आठवड्याला अर्धा किलो जरी भेंडी मिळाली तर मग आपली भाजी होते ना. तर असे एका क्रेटमध्ये मी जवळजवळ 5 ठिकाणी रोपं लावलेत, पण मी एका एकाच्या जवळजवळ 2-2 बिया टाकलेल्या आहेत. काही ठिकाणी 3 पण पडल्या आहेत आणि त्या उतरून पण येत आहेत व्यवस्थित. आणि काही मी असं डिस्पोजेबल ग्लासमध्ये पण त्याच वेळेस लावून ठेवलेले आहे. आता हे रोपं 10 दिवसांचे झालेले आहे बरं का, 2-2 पानं आलेले आहेत त्याला. अशी मी जवळजवळ 5 ह्या मोठ्या मोठ्या कुंड्यांमध्ये ही भेंडी लावलेली आहे. तुम्ही जर मोठ्या ग्रो बॅग्स घेतल्या ना त्यात पण तुम्ही 9-10 बी लावून द्या आणि मग त्यातले जे व्यवस्थित चांगले उतरतील ना रोपं त्यातले 5 ते 6 रोपं ठेवून बाकीचे तुम्ही काढून टाकू शकता. म्हणजे झाडांची खूप दाटी पण व्हायला नको आणि आपल्या कुटुंबाला पुरेसा भाजीपाला पण निघेल, असं बॅलन्स बघायचा आपण. आता बघा हे चांगले भेंडीचे रोपं भरपूर उतरलेले आहेत माझे आणि शिवाय मी अजून तयार पण केलेले आहेत, म्हणजे याच्यातले जर काही रोपं गेले ना तर आपण ते टाकू शकतो त्यात. त्याच्यानंतर हे राजमा आहे. हा राजमा पण आमच्याकडे फार नाही आवडत, पण मला बी मिळालं याचं तर मग मी तो पण लावलेला आहे. याची मग कशी आपल्याला ओल्या दाण्यांची उसळ करता येते, त्याच्यासाठी हा राजमा आपण लावायचा आहे. तो पण तुम्ही असा ग्रो बॅगमध्ये लावू शकता. त्याच्यानंतर हे दोडक्याचं बी आहे, मग असं तुम्ही आता सध्या दोडका लावू शकता, गिलकं लावू शकता, म्हणजेच घोसावळं.
असे अजून पण शिवाय तो आपण आता सध्या डांगर म्हणजे दुधी लाल भोपळा असतो ते लावू शकतो. आणि चक्की असते, ते चक्कीचं पण बी आपण मी ना ते डिस्पोजेबल ग्लासमध्ये लावून ठेवलेलं आहे आणि छान उतरलेलं आहे ते. तर त्याला माझं अजून कुंडी भरायची मला. आणि आता बघा हे पालक लावलेलं आहे मी. फक्त पालकला पालक, मेथी, धने लावू शकतो आता आपण, शेपू लावू शकतो. फक्त खूप पावसापासून आपल्याला त्याला जपायचं आहे. खूप जर पाऊस झाला ना मग हे सगळं आपलं खराब होऊन जातं. तर मी असं भिंतीच्या कडेला ठेवलेलं आहे बिल्डिंगच्या, म्हणजे मग थोडंसं काय खिडकीच्या तिथे वरती पडदी असते, खूप जोराचा पाऊस पण त्याच्यावर पडत नाही. त्याच्यानंतर आपण आता मिरच्या लावू शकतो. तर हे मिरचीचे रोपं मी एप्रिलमध्ये लावलेले आहेत. पण हे सगळं पावसाळी ढगाळ वातावरण राहायचं, त्यांनी आलेले फळं सगळे गळून गेले. पण आता छान त्याच्यामध्ये परत फ्लॉवरिंगला सुरुवात झालेली आहे. थोडेसे फार पिवळे पडलेले झाडं, पण आता सुधारणा होईल त्याच्यामध्ये, कारण की आता थोडंसं ऊन पडायला लागलेलं आहे. मे महिना संपूर्ण खूपच खराब वातावरण होतं. त्याच्यानंतर तुम्ही आता वांगे लावू शकता. आता हे वांग्याचे रोपं पण माझे एप्रिलमधले, मार्च एंडचे जवळजवळ. तर ते मी मग उन्हाळ्यात खूप खराब झाले तर कापून टाकलेले होते. आणि पण आता ते छान फुटलेत बघा, सगळ्याला खालून नवीन फुटवे आलेले आहेत आणि छान ते त्याला आता भरपूर फुलं पण लागलेले आहेत मुख्य म्हणजे. तर वांग्याचे पण जवळजवळ तुमच्याकडे 4 ते 5 झाडं जरी असेल ना तरी भरपूर वांगे निघतात. फक्त आपण जेव्हा कुंडीमध्ये भाजीपाला लावतो ना, एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक 15 दिवसाला याला खत आपण घातलं पाहिजे. कारण की कुंडीमध्ये त्या मातीतलं न्यूट्रिशन त्यांना पुरेसं नाही होत. तर त्या पोषक द्रव्यांची कमतरता भासू नये म्हणून तुम्ही कधी लिक्विड खतं घाला, कधी गांडूळ खत घाला, शेणखत घाला. आणि माती तयार करताना पण त्यात भरपूर शेणखत आपल्याला घालायचं आहे. आता हा जो वालाचा वेल आहे तर हे जवळजवळ माझ्या कुंड्यांमध्ये ना आपोआप उतरतात. मी वालाचा वेल खूप पूर्वीपासून लावायला म्हणजे लावती आहे. तर आता मला ते बी लावावंच लागत नाही त्याचं. ते असेच इकडे इकडे कुंड्यांमध्ये उतरतात आणि भरपूर मातीसह ते त्यातनं काढायचं आणि आपल्याला जिथे पाहिजे तिथे लावून द्यायचं. तर असा वाल पण अतिशय सोपा आहे लावायला. आणि ह्या सगळ्या भाजीपाल्याची काळजी आपल्याला अशी घ्यायची आहे, 5 ते 6 पानावर आलं ना की आपण नीम ऑइल वगैरे त्याला एकदा स्प्रे करून घ्यायचं. आता तुम्ही टॉमॅटोचे रोपं पण म्हणजे मी विकत आणणार आहे आणि आत्ता आपल्या कंपोस्ट जर तुम्ही वापरत असाल ना तर भरपूर उतरतात आपल्या बागेमध्ये. तर टॉमॅटोचे पण रोपं आपण आता लावू शकतो. तर झटपट तयारीला लागा, बी खरेदी करा किंवा रोपं आणा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.